मैत्रिणींनो, आजच्या क्लासमध्ये तुम्हाला प्रिन्स कटची मापे कशा प्रकारे घ्यायचे असतील तर ते तुम्हाला कुठले कुठले मापं घ्यायचे आहेत ते ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं माझ्या चॅनलवर स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर लाईकही करायचा आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आज क्लासचा आपला पाचवा दिवस आहे. चौथ्या क्लासपर्यंत तुम्ही कटोरी ब्लाऊजची पूर्ण मापे कशी घ्यायची, पेपर क कसा करायचा किंवा पेपर ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, त्याची टिचिंग कशी प्रकारे करायची असते हे सर्व तुम्हाला म्हणजे क्लास चौथ्यापर्यंत आपण शिकलेला आहोत. तर आता आपल्याला प्रिन्स कट शिकायचा आहे आणि नंतर आपल्याला फोर टक्सची पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर हे तीन ब्लाऊज जर तुम्ही शिकलात तर कुठेच तुम्हाला शिकण्याची इच्छा होणार नाही. तर खूप छान पद्धतीने सांगत असते, बऱ्याच मैत्रिणींना आवडतातही माझी म्हणजे शिकवण्याची पद्धत. तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही कमेंटद्वारे सांगू शकतात किंवा तुम मला काही आणखीन प्रश्न विचारायचे असतील, कुठं समजलं नसेल तुम्हाला तेही तुम्ही विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, हे पहा प्रिन्स कट ब्लाऊज पूर्ण माप. आता इथे मी प्लेन कागद घेतलेला आहे, याच्यावर आपल्याला टेपने माप घेऊन आखून घ्यायचे आहे. तर कुठे काय म्हणतात हे तुम्हाला अगोदर लिहून घ्यायचं आहे वहीवर. तर आपण अगोदर एक नंबरला लिहायचं आहे आपल्याला पूर्ण उंची, दोन नंबरला लिहायचं आहे आपल्याला पूर्ण छाती किंवा छातीचा चौथा भागही लिहू शकता, छातीचा चौथा भाग. तीन नंबरला लिहायचं आहे आपल्याला कंबर, नंतर चार नंबरला लिहायचं आहे आपल्याला शोल्डर, पाच नंबरला लिहायचं आहे आपल्याला गळा खोली किंवा गळा उंची, पाठ गळा. सहा नंबरला पुढचा गळा, सात नंबरला बाही घडी, आठ नंबरला बाही लांबी, नऊ नंबरला बाही दंड. तर अशा प्रकारे हे आपण पूर्ण मापे जे आहेत ती तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. तर मेन माप आपल्याला हेच लागत असतात. कटोरीमध्ये कटोरीचा राऊंड लागतो किंवा कटोरी कशी म्हणजे किती तयार होते हे सर्व तुम्हाला कटोरी ब्लाऊजमध्ये शिकायचं असतं. पण आपल्याला प्रिन्स कटमध्ये फक्त पूर्ण उंची, छातीचा चौथा भाग, कंबर म्हणजे कमरेचा तुम्ही चौथाही भाग लिहू शकतात, पूर्ण कंबरही लिहू शकतात. तर हे आपण कमरेचा बी चौथा भाग लिहू.
तर हे पहा अशा प्रकारे. आता हे नावे जे टाकून घेतलेले आहेत आपण, तर आता याच्यावरून आपण ब्लाऊजवरून माप घेऊन त्याच्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे. प्लस किती वाढवायचं कितीमध्ये हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार. तर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर प्रिन्स कट आहे आजचा. तर ज्या साईडने तुम्ही हुक लावलेली आहेत त्या साईडने तुम्हाला गळ्याचा जो पॉईंट आहे तिथून मोंड्यापर्यंत तुम्हाला परफेक्ट माप घ्यायचं आहे. तर हे पहा, तर बाहीचा जिथे जॉईंट आलेला आहे का म्हणजे छातीमधला तिथे तुम्हाला टेप ठेवून घ्यायचा आहे. जॉईंट कुठं आलेला आहे तिथे तिथून तुम्हाला सरळ असा टेप ठेवून घ्यायचा आहे. तर हे आठ आलेला आहे, तर म्हणजे हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे. तर इथे पहा, इथं आपण छाती घेतलेली आहे, पण आपल्याला अगोदर उंची घ्यायची आहे. तर आता उंचीसाठी तुम्ही कुठलीही साईड वापरू शकतात, मागूनही घेतली तर सोपं जातं. तर पूर्ण उंची जी आहे ती आपली मागच्या साईडने घ्यायची आहे. तर हे पहा, तयार उंची आहे. शोल्डरपासून धरायचं आहे तुम्हाला, जिथे शोल्डर जॉईंट केलेला आहे तिथून ती कमरेपर्यंत सरळ असा टेप धरायचा आहे. तर साडेतेरा उंची पूर्ण तयार आहे, साडेतेरा तयार आहे. तर हे पहा, साडेतेरा तयार आहे आपली. तर आपल्याला एक इंच मिळवायचा आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये. एक इंच मिळवल्याच्या नंतर तुमचं किती होणार आहे, साडे चौदा. ओके, आता आपल्याला काय छाती घ्यायची आहे. आपण छातीचा चौथा भाग किती आलता, आठ. आठ आपल्याला इथे चौथा भाग आठ आलेला आहे. त्याला जर तुम्ही चार वेळेस प्लस केलं किंवा चार वेळेस तुम्ही आठचा पाडा म्हटला तर तुमचं किती होणार आहे, किती होणार आहे, किती होणार आहे त्याच्यामध्ये तुमचं बत्तीस. तसंच कमरेचाही तुम्हाला भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर हे पहा, कमरेचा भाग जो आहे तो होत आहे आपला साडेसहा होत आहे. तर हा ब्लाऊज जरा कमरेमध्ये फिट्ट होत आहे त्यांना, तर त्याच्यामुळे आपल्याला हे जे ब्लाऊज आहे ती सात धरायचा आहे आपल्याला. मग सात आपला चौथा भाग आलेला आहे. सात चौथा भाग आल्याच्या नंतर प्लस तसंच चार वेळेस त्याचं विभाजन करायचं आहे. तर तुमची कंबर जी आहे ती किती येणार आहे, अठ्ठावीस. पूर्ण कंबर तुमची अठ्ठावीस येणार आहे. आता आपलं राहिलं शोल्डर.
अशा प्रकारे तुम्हाला गळा जो आहे तो समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे सरळमध्ये असा क्रॉसमध्ये येऊ द्यायचा नाही, असा सरळ ठेवून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही हुकही लावून घेतलं तरी पण चालतं, म्हणजे आपला गळाचा आकार जो आहे तो व्यवस्थित दिसतो त्यासाठी. तर हे पहा, तर दहा भरलेला आहे, पूर्ण शोल्डर तुमचं दहा भरलेलं आहे. तर आपल्याला याचं हाफ करायचं आहे. दहाचा हाफ किती होतं, निम्मा पाच. तर आपलं शोल्डर किती आहे बत्तीस साईजला पाच, चार्टनुसार आपल्याला आलेला आहे. तर तुम्हाला याचा चार्टही लवकर मी अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत अगोदर त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे आता आपलं शोल्डर झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा गळा. तर हे पहा, अशा प्रकारे या पाठीचा गळा आहे. तर आता इथपर्यंत गळा आहे, इथं तुम्हाला इथे दिसत असेल, पण हे जे आहे तो पंचकोनी गळा आहे किंवा षटकोनीही म्हणतात. तर आपला ही जी कोन आलेला आहे तिथून तुम्हाला सरळ हे पहा, अशा प्रकारे सरळ रेषेत तुम्हाला पाहायचं आहे. पॉईंटवर साडेआठ आलेला आहे. साडेआठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे या शोल्डर जोडण्यासाठी. तर आपण साडेआठ प्लस अर्धा बरोबर कितीचा घ्यायचा आहे आपल्याला, गळ्याची उंची टोटल नऊची घ्यायची आहे. पुढचा गळा घ्यायचा आहे. आता मेन तुम्ही मापे घ्यायला जर एकदा शिकला तर कुठलाही ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आता हे पहा, पुढचा जो आहे तोही मोजून घ्यायचा आहे आपल्याला. शोल्डरपासून सरळ तुम्हाला असा टेप धरायचा आहे आणि जिथे तुमचा ही पॉईंट आलेला आहे तिथून तुम्हाला सरळ असा रेषमध्ये आखून घ्यायचा आहे. तर हे पहा, साडेपाच आलेला आहे. साडेपाचमध्ये आपल्याला तसंच पाठीमागे किती घेतलेला आहे आपण अर्धा इंच, तसंच आपल्याला पुढच्या मार्किंगसाठी सुद्धा अर्धा घ्यायचा आहे. तर साडेपाच प्लस अर्धा बरोबर सहा, तर पूर्ण आपल्याला सहाचं घ्यायचं आहे. आता आपला मेन राहिलेला आहे बाहीची घडी. आता बाहीची घडी जी आहे ती कशी टाकायची आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. कधी टाकायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही मार्जिनला दोन इंच एक्स्ट्रा घेता, ही जी शिलाई असते प्रत कुणाकुणाची वेगळी वेगळी पद्धत असतात, इथे दीडही मार्किंग घेत असतात किंवा दोनही घेत असतात. तर तुम्ही दीड जर घेतली तर छातीचा चौथा भागच टाकायचा आहे आणि तुम्ही दोन जर घेतलं इथं एक्स्ट्राचं तर तुम्हाला अर्धा इंच मिळवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन मिळून घेत असते पेपर कटाई किंवा ब्लाऊज कटाई करता वेळेस प्रत्येक मापामध्ये. तर आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. हे पहा, छातीचा चौथा भाग किती आहे आठ, आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे, प्लस इथे प्लस बरोबर आपल्याला किती टाकायचं आहे आता हे पूर्ण आठमध्ये अर्धा मिळवल्याच्या नंतर साडेआठची पूर्ण आपल्याला बाही घडी टाकायची आहे. आता बाहीची लांबी, बाहीची लांबी कुठे घ्यायची आहे आपल्याला इथून इथपर्यंत. तर हे पहा, एकदम परफेक्ट घ्यायचे आहे. जिथे शोल्डर जोडलेलं आहे तुमचं तिथून घ्यायचं आहे. शोल्डरपासून ती दंड फिटिंग जी असते तिथपर्यंत पाच भरलेला आहे. तर लांबी जी आहे ती पाच आहे तयार. तर अस्तरची बाही जर असेल तुमची तर प्लस एक इंच मिळवायचं आहे अस्तरची बाही असेल तर, आणि साधा पीस जर असेल तर दीड इंच मिळवायचा आहे. तर अस्तरच्या बाहीसाठी आपल्याला किती घ्यायचं आहे एक इंच, आणि साध्या बाहीसाठी किती घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच. टोटल किती झालं आपला साडेसहा. आता ही आता राहिला आपला दंड. फिटिंग जी आहे दंडाची ती अशा प्रकारे तुम्हाला मोजून घ्यायची आहे. हे पहा, साडेचार आलेला आहे. साडेचार प्लस दोन इंच आपलं मार्जिनसाठी एक्स्ट्राचं घेत असतात ती,
टोटल साडेसहा.
म्हणजे एक्स्ट्राचं म्हटल्याच्या नंतर तुम्ही प्रश्न तुम्हाला पडेल की हे इथं आपले फिटिंगची जी असती बाजू, इथून एक्स्ट्राचा जो कपडा असतो ज्यावेळेस तुमची तब्येत वाढेल त्यावेळेस तुम्हाला उकलण्यासाठी एक्स्ट्रा बऱ्याच थोडं जर तुम्ही मार्जिन राहि राहिलं तुमचं तर हे उकलता येत नाही, मग तिथे तुम्हाला प्रश्न पडतात. त्यासाठी दोन इंच जर एक्स्ट्रा घेतलं तुम्ही तर तुमचं खूप म्हणजे एक्स्ट्राचं खूप सारं मार्जिन राहणार आहे. त्यासाठी कंपल्सरी मी तर दोन इंचच घेत असते. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला झालेलं आहे. आता तुम्ही म्हणता हे आडवा टक्स आणि उभा टक्स हे कशा प्रकारे घ्यायचं, तर प्रत्येक याचाही चार्ट आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला प्रिन्स कट साईजनुसार त्याच्यामध्ये चार्टमध्ये तुम्हाला आडवा टक्स म्हणजे इथून तुमचा आडवा टक्स किती आहे ते चेक करायचं आहे, तर तीन आहे. तर पेपरवर तुमचं एक्स्ट्राचं साडेतीनचं येत असतं बत्तीस साईजला, जेणेकरून आपल्याला इथे शिलाईसाठी पाऊण इंच किंवा इकडच्या साईडने पाऊण इंच एक्स्ट्रा लागतं, त्यासाठी तुम्हाला इथे साडेतीनचा आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभा जो टक्स आहे तो घ्यायचा आहे तुम्हाला. जिथे तुमची कटोरीचा पॉईंट येत असतो तितकं तुम्हाला इथे उभा जो आहे तोही टक्स घ्यायचा आहे. तर इथे पहा दहा घ्यायचा आहे, कारण आपल्याला अर्धा इंच वरी सोडून द्यायचा आहे. एक्स्ट्रा घेतलेला असतं आपण या शोल्डरसाठी, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच वरती सरकवून घ्यायचा आहे. आणि जिथे तुमचा दहाचा पॉईंट येते तिथे तुम्हाला तुमच्या कटोरीच्या ब्लाऊजवरून टक्स घ्यायचा आहे. कटोरीचा टक्स जो असतो तो कुठे आलेला आहे शोल्डरपासून ते चेक करायचा आणि पॉईंट घ्यायचा. तर इथे साडेतीन झालेला आहे आणि असंही तुमचं चार येईल, बत्तीस साईजला चार येत असतं. तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पेपर कटाई करताना तुम्हाला समजणच की स्टेप बाय स्टेपच आपलं चालू आहे, जेणेकरून व्हिडिओही मोठा होऊ नये आणि तुम्हालाही व्यवस्थित समजलं जावं. एकाच व्हिडिओमध्ये जर पूर्ण शिकवलं पेपर कटाई किंवा मापे कशी मापे घेऊन डायरेक्ट पेपर कटाई करायचं हे सगळं तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही. त्यासाठी स्टेप बाय स्टेप आपण तीन तीन चार चार जसं आपला सेलिब्रेशन चालन तसं आपण हे करायचं आहे. जसं की शाळेमध्ये होमवर्क कसा स्टेप बाय स्टेप देतात तसंच तुम्हाला तसाच होमवर्क आहे, याचा सराव तुम्हाला करून घ्यायचा आहे. रब म्हणजे डबल डबल तुम्ही रिपीट रिपीट पाहून ते तुम्ही बी शिकला पाहिजेत त्यासाठी. तर अशा प्रकारे ही झालेली आहेत आपली प्रिन्स कटची मापे कशा प्रकारे घ्यायचे आहेत तर हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. तर इथे ही जी मापे घेतलेली आहेत आपण तर इथे आता बत्तीस साईज टाकू. तर हे पहा बत्तीस साईजचं माप आहे. आता आपण याच्यावरच उद्याच्याला हेच मापांचं घेत चार्ट घ्यायचा आहे आणि उद्या ब्लाऊजचा म्हणजे पेपर कटाई करून ब्लाऊज पीस कटाई करायचा आहे. तर चला भेटू उद्या, बाय, काळजी घ्या.